Shivaji महाराजांच्या कर्तृत्वाचा इतिहास जर तुम्हाला औरंग्याची कबर उद्ध्वस्त करून जर पुसायचा असेल तर हे खरं तर इतिहासाला धरून नाही. औरंग्याची कबर उद्याच्या पुढच्या पिढीला शिवाजी महाराजांचा काय इतिहास सांगणार? तुम्हाला औरंग्यावर इतका राग असेल, नरेश म्हस्के साहेब, नितेश राणे साहेब किंवा जे जे कुणी औरंगजेबाच्या कबरीवर आता त्यांना फार प्रेम आलंय, आधुनिक औरंगजेबाचं काय? प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, तुमचा सुधांशु त्रिवेदी असेल, तुमचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी असेल, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही आम्ही दैवत मानतो त्यांची यथेच्छ बदनामी ही लोक करतात, त्यावेळेस तुम्ही का बोलत नाही? लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला का राग येत नाही? तुम्ही हे सगळं ठरवून करता. मित्रांनो, तुम्ही चर्चा काही अंशी पाहिलीच. औरंगजेब कुणाला कबरीतून मिस कॉल देतोय? औरंगजेब तुमचा शत्रू आहे का? स्वराज्याचा शत्रू म्हणजे आपला शत्रू. औरंग्याचा कुठला मुसलमान समर्थक आहे? औरंगजेबाचा कोण असा माणूस आहे जो समर्थन करेल? या देशातील नाही, महाराष्ट्रातील नाही, तर कुठल्या गाव खेड्यातला सुद्धा माणूस औरंगजेबाचं समर्थन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत सैन्यामध्ये जे मुस्लिम सरदार होते, जे सैनिक होते, ते स्वराज्यासाठी निष्ठावंत होते. त्यावेळेची शिवाजी महाराजांची लढाई ही राजकीय लढाई होती, ढाल तलवारीची लढाई होती, परंतु शत्रू जो होता तो अत्यंत क्रूर कर्मा, अत्यंत विकृत आणि या देशाला खर तर तो गिळून टाकायला आलेला होता. आज महाराष्ट्राची परिस्थिती काय? त्यावेळेची जी राजकीय परिस्थिती आहे तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. हे वेगळं सांगायची गरज आहे का? तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. मी काल न्यूज लोकमत एटीन वर चर्चेला होतो. नरेश म्हस्केंची भूमिका, त्या पांढऱ्या कावळ्या तुषार भोसलेची भूमिका किंवा इतर वक्त्यांची भूमिका, या सगळ्या भूमिकाचा मी ज्यावेळेस बारकाईनं विचार करत होतो आणि ज्यावेळेस मी भूमिका मांडत होतो, मला एक गोष्ट लक्षात आली. नरेश म्हस्के शिवसेनेत अर्थात एकनाथ शिंदेचे सहकारी आहेत. अहो, ज्या एकनाथ शिंदेंनी, ज्या नरेश म्हस्केंनी उद्धव ठाकरेंना सोडून त्यांची शिवसेना पळवली, चोरली, ताब्यात घेतली, नाव पळवलं, पक्ष पळवला, एवढंच काय आमदार खासदार सुद्धा पळवले, सत्तेमध्ये त्या ठिकाणी बसले. आता त्यांनी स्वराज्याबद्दल सांगायचं का? मुस्लिम जे मोगल होते, जे निजाम होते, जे आदिलशाह होता, हे सगळे क्रूरच होते. जे जे स्वराज्याचे शत्रू आहेत ते सगळे आपले शत्रू आहेत.
आधुनिक औरंगजेबाचं काय? मी जो मुद्दा मांडला ठणकावून ठामपणे, मुंग्या आल्या बऱ्याच जणांना, आल्याच पाहिजेत, नो प्रॉब्लेम. यांचं काय झालंय तुमच्या सुद्धा पूर्ण चर्चा जर पाहिली तर लक्षात येईल. नरेश म्हस्केंना खासदार म्हणून संसदेमध्ये महाराष्ट्राचे प्रश्न महत्वाचे वाटत नाहीत का? आज गोरगरिबांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा प्रश्न आहे. इतके महाराष्ट्रातले प्रश्न भयानक आणि प्रलंबित असताना सुद्धा ही मंडळी कुठल्या मुद्द्यावर चर्चा करते? हे मंडळी सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावर चर्चा करायला यांच्याकडे वेळ नाही. आणि मला ठाम विश्वास आहे की महाराष्ट्राच्या प्रश्नावर किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर या लोकांना प्रेम आहे ना. मी नरेश म्हस्केंना जाहीर प्रश्न विचारला होता, ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्याच महाराष्ट्रामध्ये तुम्ही बारकाईनं विचार करा, शिवरायांची बदनामी करणारे कोण आहे तो? संभाजी महाराजांची बदनामी करणारे कोण आहे तो? राष्ट्रमाता जिजाऊंची बदनामी मागच्या दहा बारा वर्षापूर्वी झाली होती जेम्स लेनच्या माध्यमातून. कोण लोक आहेत हे? भांडारकर संस्थेतल्या बारा लोकांची यादी वाचली, कोण आहेत हे? पुरंदरेंनी या पुस्तकाचं समर्थन केलं होतं, कोण आहे? आज प्रशांत कोरटकर नावाचा शिवद्रोही, राहुल सोलापूरकर नावाचा शिवद्रोही, या भामट्यांची हिंमत कशी होते शिवाजी महाराजांबद्दल इतक्या वाईट खालच्या भाषेत बोलायची? तुमच्या लक्षात आलंय का? ही सगळी सनातनी मंडळी आधुनिक औरंगजेबाच्याच अवलादी आहेत. यांची हिंमत जर महाराजांची बदनामी करायची होते, तुम्ही आम्ही शिवाजी महाराजांच्या विचारांनी काम करणारे मावळे कुठल्या बिळात जाऊन लपतो ज्यावेळेस ही लोक आपल्या राजाची बदनामी करते? खरं तर तुम्ही आम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आपल्याला लाज वाटली पाहिजे. आपल्या महाराजांची बदनामी करून सुद्धा आम्ही या लोकांना प्रश्न विचारत नाही, जाब विचारत नाही, राज्यकर्त्यांच्या विरोधात बोलत नाहीत, राज्यकर्त्यांना प्रश्न विचारत नाहीत. अहो अपघाताने का असेना, राहुल सोलापूरकर कुठल्या विचाराचा आहे, कुठल्या पक्षाच्या संबंधित आहे? प्रशांत कोरटकर हा नागपूरचं रेशीम बागेच्या शेजारी जन्माला आलेलं हे पिल्लू कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत, कुठल्या नेत्यांशी संबंधित आहेत? एका काही दिवसापूर्वी श्रीपाद छिंदम नावाचा व्यक्ती नगरचा कुठल्या पक्षाशी संबंधित होता? सुधांशु त्रिवेदी कुठल्या पक्षाशी संबंधित आहे? भगतसिंग कोश्यारी महाराष्ट्रात राज्यपाल म्हणून बसवलं होतं, ते महामहिम कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत? जरा ओळखा ना एकदा. यांची हिंमत का होते? मावळे सगळे शांत आहेत.
मी तर म्हणतो मावळ्यांमध्ये आता संवेदना सुद्धा राहिलेली नाही. एक पण साला प्रश्न विचारायला तयार नाही की आमच्या राजांची बदनामी केली, तुम्हाला आम्ही सडकून काढू म्हणून. दोन चार हे बदनामी करणारे वाचाळवीर जोपर्यंत ह्यांची थोबाडं फोडणार नाहीत यांची हिंमत होत राहील. यांच्या पाठीमागे कोण आहे हो? प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हे दाखल झाले का? सोलापूरकर मोकळा सोडला हो. शिवाजी महाराजांची बदनामी केली, डॉक्टर आंबेडकरांची बदनामी केली, सोलापूरकरच्या टाकल्या केसाला बी धक्का लागला नाही. किती मोठं दुर्दैव आहे. नैतिकता सरकारमध्ये आहे का? तो खोक्या भाई पारद्याचं पोरग आहे, बहुजन समाजाचं आहे, ठीक आहे, गुंड आहे, काय त्यांनी वाईट केलं, त्याला लगेच गुन्हा दाखल झाला, त्याच्यावर लगेच कारवाई झाली, त्याला लगेच पोलिसांनी पकडलं का? तो तो कुठल्या पक्षाचा आहे? पण त्यानं सर्वसामान्य माणसाला मारहाण केली होती अमानुष पद्धतीनं. दादागिरी याची सुद्धा आहे बीडमध्ये, त्याला सहज पकडलं. धनंजय मुंडे कुठल्या पक्षाचा आहे? कुठल्या पक्षाच्या सोबत सत्तेमध्ये? वाल्मिक कराडच्या पाठीवर हात कुणाचा आहे? आणि मग यांच्यातलाच एक आरोपी तो कृष्ण आंधळे, तो फरार आहे, तो का पोलिसांना सापडत नाही? राहुल सोलापूरकर किंवा कोरटकर पोलीस संरक्षण होतं, यांनी शिवाजी महाराजांची बदनामी करून सुद्धा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन हे कसे काय पळून गेले? अरे ओळखा ना हे सगळं. पोलीस संरक्षणामध्ये जर ही लोक पळून जाऊ शकतात, अशी यांची हिंमत होऊ शकते. गृहमंत्र्यांना माहित नाही का? पोलिसांना माहित नाही का? कुठल्या बिळात लपलाय? अहो, अँटिसिपेटरी बेलसाठी कोरटकर बाहेर फरार असून प्रयत्न करतोय. कशाच्या माध्यमातून? वकिलांशी कसा काय संवाद संपर्क होतो, त्याच्या बायको लेकरांशी? या सगळ्या गोष्टीचा जर बारीक विचार केला, पोलिसांना सगळं माहितीये, तरी सुद्धा पोलीस कोरटकरच्या पाठीशी आहेत म्हणून त्याला जामीन मिळू शकतो किंवा अटकेला त्याला संरक्षण मिळतं. एकदा नाही दोनदा. सगळ्यांची मिली भगत आहे. कुठे आहात तुम्ही? आणि कोरटकर हा संघाचा माणूस आहे, भाजपचा माणूस आहे. मी पक्ष सांगतो ना तुम्हाला, नरेश म्हस्के असेल किंवा तो अबू आझमी असेल किंवा नारायण राणे असेल, ही सगळी मंडळी मूळ मुद्द्यापासून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी ह्यांना ज्या महाराष्ट्रात विषयांची गरज नाही तो विषय आणताय. औरंग्याची कबर बिलकुल उद्ध्वस्त करा, औरंग्याचं कोणी लांगुल चालन करणार नाही. आधुनिक औरंगजेबाचं जे बदनामी करतात आमच्या महाराजांची, आपल्या राजाची, त्या आधुनिक औरंगजेबाचं काय करणार? ती कबर उद्ध्वस्त करायची असेल तर या आधुनिक औरंगजेबांना कोण उद्ध्वस्त करणार सांगा बरं?
मी हीच भूमिका त्या टीव्हीवर मांडली. मला अख्ख्या महाराष्ट्रातून फोन, मेसेज किंवा सगळ्या सोशल मीडियावर चर्चा होते, तुम्ही ठाम भूमिका मांडली. मांडणारच. माझ्या राजा माझ्यासाठी सर्वोच्च आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की माझ्या अंगामध्ये बारा हत्तीचं बळ येतं. त्या राजाची बदनामी तुम्ही दीड दमडीचे शेंडी जानवेवाले जर बदनामी करत असाल आणि वरून आमचाच मुख्यमंत्री आहे म्हणून आमच्या शिवप्रेमी इतिहास संशोधकांना जर तुम्ही दम देत असाल, आम्ही त्या शिवाजी महाराजांच्या विचारांची मावळे आहोत, अवलादी आहोत. तुम्हाला कायद्यानेच हिसका दाखवून तुमच्या मुसक्या आवळल्याशिवाय राहणार नाही. पण यांच्या पाठीमागे सरकार आहे. गृहमंत्री निष्क्रिय ठरलेत. मला तर स्पष्टपणे सांगायचंय, चर्चा माध्यमांवर असू द्या किंवा कुठेही असू द्या, आपल्या मूळ विषयापासून पळवाट करण्यासाठी ही लोक तमाशा करतात. म्हणून जागे राहा शिवप्रेमींनो. आता शिवाजी महाराजांसाठी, आता छत्रपती संभाजी महाराजांसाठी ते स्वतः स्वतःला वाचवायला येणार नाहीत. तुम्हाला आम्हाला त्यांना वाचवावं लागेल, अन्यथा ही मंडळी अत्यंत वाईट विकृत इतिहास लिहून बदनाम करून टाकतील. विकिपीडियावर बघितलं ना संभाजी महाराजांबद्दल कसं लिहिलंय. ही दुसरी तिसरी कोणी नाहीत, याच अनाजी पंतांच्या डीएनएतली उपजत अवलादी आहेत. यांच्या डोक्यात फार भशी तो बदला घेणं गरजेचं आहे. ठामपणे भूमिका मांडू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.